भवनमधील दमदार विद्यार्थी वक्ता महाराष्ट्रामधील द्वितीय क्रमांक, राज्यस्तरीय पोवाडा गीत गायन प्रथम क्रमांक, युवा वक्ता महाराष्ट्र तृतीय क्रमांक अशा अनेक राज्यस्तरावर पारितोषिके संपादन करणारी शाळेची विद्यार्थिनी कुमारी सिद्धी मयुरी घाडगे ही आज आपल्यासमोर सावित्री म्हणून आलेली आहे आणि मी सावित्री बोलते ही तिच्या शब्दात आपल्यासमोर मांडतीये कुमारी.
ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावं का? ओळखलात का? म्या सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. अवघ्या नवव्या वर्षी ज्योतिराव फुले नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं आणि हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालंय ना, तो एक साधा सुधारण माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारा एक क्रांती सूर्यच आहे. त्या काळी बायांनी उंबरा ओलांडण्याची पद्धत नव्हती. बाईच्या जातीनं कसं आपण बरं, आपलं घर बरं आणि घरातली माणसं, स्त्री पुरुष उच्च नीच असा लई भेदभाव होता. पण या सर्वांवर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास हा एकच खूळ ज्योतिरावांच्या मनात होता. पण एकदा ज्योतिराव शिक्षणाचा प्रसार करत असताना फरार नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना, so educated women first, because if a woman educated the whole house will educated. पण तुम्ही माणसं वुमनला घराच्या बाहेरच पडून देत नाही. So bad, so bad Mister Phule. झालं, ते आले ते माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार. झालं, सुरू झाला माझा अभ्यास. काना मात्रा वेलांटी आकार उकार, बेके बे बेदोनी चार बेत्रिक सहा, हाच ध्यास. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि काव्य सुद्धा रचू लागले. आणि अशातच एक जानेवारी, होय शनिवारी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस ला पुण्यातील भिडेवाड्यात आम्ही पहिली शाळा सुरू केली आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शेळपटासारखं जगलात तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखं जगलात तर नाम होईल. पण धर्माचं मात्र, पण समाजाचं मात्र धर्म बुडाला धर्म बुडाला म्हणून कोल्हेकोळी सुरू होती. अहो, एखाद्या सर्वसामान्य माणसानं शिक्षण घेतल्यास कोणता धर्म बुडतो? इतका तकलादू असू शकतो का हा धर्म? ओ, धर्मासाठी माणूस असतो की माणसासाठी धर्म? ओ, शाळेत जाताना चिखल फेकलं मी सहन केलं, शेण मारलं तरीही मी सहन केलं, थुकलं मी सहन केलं, आता माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता ना. अचानक एक धतिंगड माझ्या समोर येऊन बोलतो, ए टवळे, कुठं निघालीस? आधी आमच्या पोरीबाईंना शिकवणं बंद कर. अगं तुला तुझी आबरू प्यारी आहे की ते शिक्षण? कदाचित त्याला माहित नसावं की आम्ही सुद्धा ज्योतिराव पैलवानांच्या पत्नी आहोत. ते अशी घेतल्यानं सणकण त्याच्या कानाखाली लावली आणि सुनावलं की आज आलायस थोबाड फुटलाय, पण जर पुन्हा आलास ना तर तुझ्या रक्तानं ही धरती रंगवेन. स्त्री कोणत्याही जातीची किंवा धर्माची असो, ती नेहमीच या बळी पडत आलेली आहे. ओ एखाद्या स्त्रीचा नवरा वारला म्हणून तिनं सती जायचं, ओ आपला नवरा वारला म्हणून त्यात तिचा काय दोष असतो? आणि यासाठीच आम्ही काम केलं. इंग्रज सरकारनं सतीबंदी प्रथाही सुरू केली, सतीबंदी सुद्धा सुरू केली. त्यानंतर आम्ही विधवा महिला काशीबाई हिच्या मुलाला म्हणजेच यशवंताला आम्ही दत्तक घेतलं. त्याच्या तुरुतुरु धावण्याने आमचं अंगण कसं भरून जायचं. त्याला वाढवलं, मोठं केलं आणि त्याला डॉक्टरही बनवलं. आणि अशातच पुण्यात प्लेगची साथ पसरली होती. काखेत गाठी लोक धडाधडा पडू लागले होते. आणि तेव्हा मी यशवंताला सांगितलं, यशवंता आपल्याला हॉस्पिटल उभारायचंय. यशवंतानं हॉस्पिटलही उभारलं. आम्ही सर्व रुग्णांचा उपचार करत होतो, पण प्लेग हा संसर्गजन्य होता, त्यामुळं कधी ना कधी तो मलाही होणार होता. पण मुळीच आम्ही जगलो या समाजासाठीच ना. मग यासाठी जर मरण पत्करावं लागलं तर मरणा तुझं स्वागत आहे. ओ सावित्रीची सावित्रीबाई झाली, सावित्रीबाईची मी सावित्रीमाईही झाली. आणि बघता बघता आमच्या अठरा शाळा झाल्या. सती प्रथा, केशवपण या सर्वांवर आम्ही मात केली, कारण आनंद होता तो आयाबाया शिकण्याचा. म्हणून म्हणेन की विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना शुद्ध खचले आणि एवढा अनर्थ एका विद्येने केले. म्हणूनच मुलींना वाचवा, मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. कारण एक मुलगा शिकला ना तर तो एकटाच शहाणा होतो. का तर एक मुलगा शिकला ना तर तो एकटाच शहाणा होतो, पण एक मुलगी शिकली ना तर ती संपूर्ण घराण्याला शहाणी करते. म्हणून मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. धन्यवाद.